रेडीमेड लेहंगास तुम्हाला एकदम छान प्रकारे इथे भेटून जाणार आहे. एक जो क्रॉप टॉप आहे ना, त्याचा जो ब्लाऊजचा लुक आहे पूर्ण वेस्टर्न टाईप मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि प्युअर हँडवर्क वरती एकदा तुम्ही इथे लुक पाहू शकता की किती छान प्रकारचा लुक येतोय मित्रांनो. एकदम लाईट कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे. दुपट्ट्याची जर गोष्ट करू ना तर कट साइड बॉर्डर वरती तुम्हाला हा दुपट्टा इथे पाहायला भेटतो. पूर्ण जो लुक आहे एकदा पाहू शकतात मित्रांनो. ऑफ व्हाईट कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटून जाणार आहे आणि त्यावरती एकदा तुम्ही इथे पाहू शकता क्रॉप टॉप वरती कशा प्रकारचं पूर्ण पिकॉपचं वर्क तुम्हाला पाहायला भेटतं. त्यासोबतच इथे स्टोन वर्कचं काम सुद्धाही भेटून जाणार आहे. फुल स्लीव्ह याला भेटतात ते मित्रांनो. हे जे नवरी असेल किंवा सायडरसाठी तिच्या बहिणीसाठी सुद्धा ही पाहिजे असेल रेडीमेड लेहंगा, ते हे कलेक्शन एकदम अतिउत्तम राहणार आहे. ते आपल्याकडे ब्लॅक कलर मध्ये स्पेशली ब्लॅक ब्युटी तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. एकदम ऑसम कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम पाहायला भेटते, पाहू शकतात. म्हणजे जे ब्लाऊजची डिझाईन आहे ना किती युनिक आणि स्टायलिश तुम्हाला भेटते. त्याचसोबतच बॅक नेक पाहू शकतात किती छान प्रकारे तुम्हाला भेटून जाणार आहे. मंडळी, जसं की तुम्ही बघितलंच असेल की माझ्या बॅकग्राऊंडला आता सध्या तुम्ही बघताय की आपल्याकडे इथे ब्रायडल लेहंग्याचा सध्या ऑफर रेंजमध्ये आम्ही लेहंगे काढलेले आहेत आणि त्याचा जो व्हिडिओ आहे ना अजित झोनच्या चॅनलवरती जाऊन सुद्धा ही तुम्ही बघू शकता जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल. बट आजच्या या व्हिडिओमध्ये जसं की आता लग्नाचा समारंभ चालू आहे आणि आपल्याकडे खूप जास्त डिमांड असते लेहंगे वगैरे याच्यामध्ये, जर तुम्हाला पण जर कलेक्शन हवं असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी राहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की तुम्ही इथे पाहू शकतात की माझ्या बॅक साईडला म्हणजे की पूर्ण मॅनिक्यून मध्ये कशा प्रकारचं कलेक्शन लावलेलं आहे. रेडीमेड लेहंगास तुम्हाला एकदम छान प्रकारे इथे भेटून जाणार आहे. एक जो क्रॉप टॉप आहे ना त्याचा जो ब्लाऊजचा लुक आहे पूर्ण वेस्टर्न टाईप मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि प्युअर हँडवर्क वरती एकदा तुम्ही इथे लुक पाहू शकता की किती छान प्रकारचा लुक येतोय मित्रांनो. आणि अशा प्रकारचं जे कलेक्शन आहे यासोबत तुम्हाला दुपट्टाही दिला जाणार आहे. एकदा आर्टिकल इथे पाहू शकतात की वरचा जो फ्लेअर आहे आणि त्यानंतरचा जो इम्पोर्टेड लायक्रा फॅब्रिकचा जो इथे कपडा दिलेला आहे आणि त्याला तुम्ही इथे पाहू शकतात की टिश्यू फॅब्रिक जो आहे त्याच फॅब्रिकमध्ये जो वर्क केलेला आहे सिक्वेन्समध्ये, त्याचा जो लुक आहे क्रॉप टॉपचा पूर्ण युनिक टाईपमध्ये येतोय. नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की एकदम लाईट कलरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे. दुपट्ट्याची जर गोष्ट करू ना तर कट साइड बॉर्डरवरती तुम्हाला हा दुपट्टा इथे पाहायला भेटतो. पूर्ण जो लुक आहे एकदा पाहू शकतात मित्रांनो. आणि जर अशा प्रकारचे जर कलेक्शन तुम्हाला हवे असतील ना तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉल, मेसेज, व्हॉट्सअप काही पण तुम्हाला मेसेज वगैरे करू शकता. तुम्हाला पण अशा लेहंगांची इन्क्वायरी करायची असेल ना, आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉल, व्हॉट्सअप, मेसेज करू शकता, जिथे तुम्हाला आमची जी ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे आणि पूर्ण डिटेल्स देणार आहे. त्यासोबत नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता. ऑफ व्हाईट कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटून जाणार आहे आणि त्यावरती एकदा तुम्ही इथे पाहू शकता क्रॉप टॉप वरती कशा प्रकारचं पूर्ण पिकॉपचं वर्क तुम्हाला पाहायला भेटतं. त्यासोबतच इथे स्टोन वर्कचं काम सुद्धाही भेटून जाणार आहे. फुल स्लीव्ह याला भेटतात ते मित्रांनो. हे जे कलेक्शन आहे ना एका मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला पाहायला भेटून जातं. त्यासोबतच एक आर्टिकल इथे पाहू शकता. नवरी असेल किंवा सायडरसाठी तिच्या बहिणीसाठी सुद्धा ही पाहिजे असेल रेडीमेड लेहंगा, ते हे कलेक्शन एकदम अतिउत्तम राहणार आहे. 3000 प्लस असेल तर सिंगल पीस सुद्धा ही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकतात मित्रांनो.
Otherwise single piece not available, set wise तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. जर तुमच्या शॉपसाठी जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जातात. मी तुम्हाला एक अजून कलेक्शन दाखवते आपल्याकडे ब्लॅक कलरमध्ये, स्पेशली ब्लॅक ब्युटी तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, एकदम ऑसम कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम पाहायला भेटते, पाहू शकतात. म्हणजे जे ब्लाऊजची डिझाईन आहे ना किती युनिक आणि स्टायलिश तुम्हाला भेटते. त्याचसोबतच बॅक नेक पाहू शकतात किती छान प्रकारे तुम्हाला भेटून जाणार आहे. म्हणजे की डीप नेक ज्यांना खूप जास्त आवडतं ना ते अशा प्रकारचं कलेक्शन आरामात वेअर करू शकतात. आणि जो कलर आहे कलरही खूप जास्त डिमांडेबल असतो. म्हणजे की स्पेशली सांगू ना, हा पर्सनली माझा सुद्धा फेवरेट कलर आहे ब्लॅक कलर. आणि जर अशा प्रकारचे कलेक्शन जर तुम्हाला हवे असतील ना तर अजित झोनला तुम्ही आता जॉईन होऊ शकतात, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीज तुम्हाला एका छत खाली पाहायला भेटतात. त्याचसोबतच नेक्स्ट आर्टिकल पाहू शकतात तुम्ही, मल्टी कलर मध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. याचा जो लुक आहे ना आम्ही यावेळेस काहीतरी थोडं वेगळं केलेलं आहे. यामध्ये तुम्ही जरा की इथे पाहू शकतात की बनारसी टाईपमध्ये याचा लुक येतोय. त्याचसोबतच यावरती तुम्हाला जरकनचं काम पाहायला भेटून जाणार आहे, सिक्वेन्सचं काम पाहायला भेटून जाणार आहे. स्पेशली याचा जो दुपट्टा आहे ना, दुपट्ट्याचा लुक तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो, किती छान प्रकारे लुक येतोय. आणि जर या प्रोडक्टची जर मी स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना, 599 पासनं तर तुम्हाला 10,000 पर्यंतची पूर्ण व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटते. जर हे कलेक्शन तुम्हाला तुमच्या शॉपसाठी परचेस करायचं असेल ना, आत्ताच तुम्ही अजित झोनला जॉईन होऊ शकतात. आणि अशाच डेलीच्या अपडेटसाठी जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल किंवा जर तुम्हाला असे नवीन नवीन व्हरायटीज जर तुम्हाला बघायचे असेल ना तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकतात. किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. कलेक्शन तुम्हाला कुठलेही आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती सुद्धा ही तुम्ही शेअर करू शकतात. मी तुम्हाला पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत धन्यवाद.